हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं Nidhi's Kitchenमध्ये. आज आपण बनवणार आहोत एक रानभाजी. ह्या भाजीचं नाव आहे कोळी भाजी आणि ही भाजी फक्त पावसाळ्यातच मिळते. सर्वात आधी आपण कोळी भाजीला कापून घेऊया. कोळी भाजीचा हा जो वरचा भाग आहे जिथे त्याचे मूळ असतात तो थोडासा भाग काढून टाकायचा आहे आणि त्यानंतर असं बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे. कोळी भाजी साफ करणे व त्याला कापणे खूप सोपं असतं. ही भाजी तुम्ही सुकीसुद्धा बनवू शकतात. आज आपण कोळी भाजी जी आहे ती वालामध्ये घालून करणार आहोत. अशा प्रकारे सर्व भाजी जी आहे ती कापून घ्यायची आहे आणि त्याला व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मी इथे एक वाटी सोललेले वाल घेतलेले आहेत. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. सर्वात आधी एक कढईमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ही कोळी भाजी घालायची आहे आणि हाय फ्लेमवरती झाकण ठेवून दहा मिनिटं कोळी भाजीला शिजवून घ्यायचं आहे. दहा मिनिटं झालेले आहेत, तुम्ही बघू शकता भाजी जी आहे ती व्यवस्थित शिजलेली आहे. आता हा जो पाणी आहे तो काढून टाकायचा आहे. मी पाणी काढून टाकलेलं आहे आणि कोळी भाजी जी आहे ती एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आता ह्याला साईडला ठेवून देऊया. मी इथे कढई आधीच गरम करत ठेवली होती. आता त्यामध्ये घालूया दोन चम्मच तेल. गॅसचं फ्लेम मीडियम ठेवायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये घालूया अर्धा चम्मच राई. राई छान तडतडली की त्यामध्ये घालूया पाव चम्मच हिंग पावडर आणि पाव चम्मच हळदी पावडर आणि मग त्यामध्ये घालूया एक मोठ्या साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा. कांदा घालून परतवून घ्यायचा आहे. कांदा हलका फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा हलका फ्राय झालेला आहे. आता त्यामध्ये घालूया एक चम्मच मिरची व लसूणची पेस्ट आणि पुन्हा एकदा परतवून घेऊया.
आता त्यामध्ये घालूया एक चम्मच घरगुती लाल तिखट मसाला आणि परतवून घेऊया. आणि मग त्यामध्ये घालूया पाव चम्मच हळदी पावडर आणि पुन्हा एकदा परतवून घेऊया. मसाले व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. आता त्यामध्ये घालूया वाल. वाल घालून व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. वाल मसाल्यांसोबत छान मिक्स झालेले आहेत. आता त्यामध्ये घालूया दोन ग्लास पाणी. जर तुम्हाला रस्सा जास्ती हवा असेल तर तुम्ही अजून एक ग्लास पाणी इथे घालू शकता. आता झाकण ठेवून वीस मिनटं शिजवून घेऊया. वीस मिनटं झालेले आहेत, झाकण उघडूया. आता त्यामध्ये घालूया शिजवून घेतलेली Koli bhaji आणि एकदम हलक्या हाताने परतवून घेऊया. आणि मग त्यामध्ये घालूया एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आणि टोमॅटोसुद्धा हलक्या हाताने परतवून घेऊया. आणि झाकण ठेवून दहा मिनटं वाफेवर शिजवून घेऊया. गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा आहे. दहा मिनटं झालेले आहेत, झाकण उघडूया. तुम्ही बघू शकतात वाल जे आहेत ते व्यवस्थित शिजलेले आहेत आणि टोमॅटोसुद्धा छान शिजलेला आहे. आता त्यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि परतवून घेऊया. आणि झाकण ठेवून दोन मिनटं वाफेवर शिजवून घेऊया. दोन मिनटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकतात भाजीला किती छान कलर आलेला आहे. आता त्यामध्ये घालूया अर्धा चम्मच गरम मसाला आणि झाकण ठेवून गॅसचा फ्लेम बंद करूया.
एकदम सोपी व चविष्ट कोळी भाजीची भाजी तयार झालेली आहे. आता पावसाळ्याचा सीझन आहे, त्यामुळे तुम्हाला ही भाजी जागोजागी मिळेल. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा.
जर तुम्हाला माझी ही रेसिपी
आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Thank you.
Keep watching
Nidhi's Kitchen.